श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. ज्या मातेने हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, ज्या पुत्राने हिंदवी स्वराज्य निर्माण केले श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्या पुत्राने हिंदवी स्वराज्य संरक्षण केले, वाढवले, धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा. कलावती किचन आणि इंटेरियर प्रस्तुत मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड आयोजित मळाईदेवी चषक 2025 पहिलं पर्व आणि आजचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसातील हा तिसरा सामना. टॉस जिंकला मराठा वॉरियर्स शिरळ, एक धाडसी निर्णय घेतला बॅटिंग करण्याचा आणि गोलंदाजीसाठी निमंत्रित केले अर्थातच एकता मिरगाव. ह्या मिरगाव गावचं आयोजन आपण पाठच्या रविवारी पाहिलं, शनिवार रविवार, आणि ज्या गावाची ओळख एकी आहे तो मिरगाव संघ फिल्डिंग करताना पाहायला मिळेल. आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले जय सूर्यवंशी, त्यांच्या साथीला साहिल सूर्यवंशी. पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर योगेश शेलार. पहिला चेंडू,
लव सरायला मागं लागतं लव सर.
पहिला चेंडू सन्मान दिला आहे. वेग आहे योगेश शेलार यांच्याकडे आणि पडल्यानंतर काय वेगाने चेंडू आतमध्ये आला. डॉट बॉल. मांडटरी पॉवर प्लेचा पहिलं षटक घेऊन सज्ज होत असताना योगेश शेलार आणि ह्या प्रकारे या जय सूर्यवंशी रसेल ऑफ शिरळ. पूल केलाय चेंडू हवेत, झेलची संधी असेल, क्षेत्ररक्षक दूर राहिलेत. एकदा प्राप्त केली जाते, दुहेरीचा प्रयत्न केला जाईल, दुसरी धाव देखील वेगाने अर्जित केली जाते. अशा प्रकारच्या कॅचेस तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजेत, या कॅचेस पकडाव्या लागतील कारण चेंडू दीर्घकाळ हवेमध्ये होता. डीप मिड विकेटला क्षेत्ररक्षक तैनात होते
काल आलदीन कॅमेरावाला ना कसं दिलं.
आणि अशा प्रकारे धावांचा श्रीगणेशा होत असताना टीम मराठा वॉरियर्स शिरळ.
राहुल गांधी.
ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू सोडून दिला, व्हाईट बॉल पुन्हा टाकावा लागेल.
पैसे द्याव का तुम्हाला 10 रुपये 90 दे.
3 धावा धाव फलकावर. योगेश शेलार सुरुवात चांगली केली होती या षटकाशी, परंतु त्यानंतर एक अवांतर चेंडू हाताळलाय. समोर जय सूर्यवंशी नटराज पद्धतीने ऑन साईडला ग्लान्स केलाय, डीप स्क्वेअरला क्षेत्र खाली आहे. जय सूर्यवंशी यांच्या बॅटमधून मराठा वॉरियर्स शिरळसाठी येतोय पहिल्या षटकामध्ये मळाईदेवी चषक चौकार. पहिल्या 4 चेंडूवर टीमची धावसंख्या धावफलकावर 7, 7 रन्स ऑन बोर्ड.
3 चेंडू अखेर 7 धावा, माफ करा. 3 to go. Sweeper cover आहे, डीपला मिडविकेट तैनात केला या पहिल्या षटकासाठी. योगेश शेलार पहिलं षटक घेऊन एक चौकार आलाय जय यांच्या बॅटमधून. ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू, दिशा खराब आहे, या स्क्वेअर मारा, व्हाईट बॉल. आणि कुठेतरी या पहिल्या सामन्यात ज्यावेळेला तुम्ही जिंकता, दुसऱ्या सामन्यामध्ये गोलंदाजी करण्यासाठी अशा चुका तुम्हाला टाळाव्या लागतील, कारण पहिलं षटक आहे आणि तुम्ही महत्त्वाचे गोलंदाज. चांगला रनअप, चांगली ॲक्शन आहे योगेश शेलार यांची. आणि दबाव सुगारून खेळ करावा लागेल. हा चांगला चेंडू आहे, लेंथ बॉल होता, ऑन साईडला खेळायचा प्रयत्न, पडल्यानंतर हलकासा कट झाला, डॉट बॉल. या टप्प्यावर गोलंदाजी करावी लागेल. 2 to go Yogesh Shelar यांना. आणि ज्या प्रकारे ही खेळपट्टी आहे, ज्या प्रकारे RSC कोटिवलीचं मैदान, मजा येते प्रत्येक खेळाडूला खेळण्यासाठी. एकच चांगलं क्रीडांगण पाटण तालुका क्रिकेटला लाभले आहे. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, फुटवर्कचा वापर केला जरूर, परंतु ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू, व्हाईट बॉल. वाईटला रिव्ह्यू नाही आहे, तुम्ही बिमरसाठी रिव्ह्यू आहे तुम्हाला एक दिलाय. पंच आहे तत्पर कुणाल सर, विद्युत नाकवा सर, या पंचांची जोडी आपण पाहतोय. टीमची धावसंख्या धाव फलकावर 9. विकेट करण्याचा प्रयत्न, चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी करत असताना योगेश शेलार. अवांतर चेंडू वगळता टप्पा मात्र चांगला आहे. 1 to go. आणि याच गोष्टीचा आपण उल्लेख करतो की तुम्ही पहिल्या षटक हाताळता, त्यामुळे तुम्ही संघाचे प्रमुख गोलंदाज असता आणि या प्रमुख गोलंदाजाला टप्पा, लाईन आणि लेंथ महत्त्वाची असते. जय सूर्यवंशी ऑन स्ट्राईक. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, बॅट स्विंग जोरात केली होती, बॅट फ्लो देखील चांगला होता, परंतु चेंडू काहीसा खाली राहिला. पहिलं षटक होतंय समाप्त. योगेश शेलार यांचं एक चौकार वगळता चांगलं षटक, 9 धावा धाव फलकावर. नेक्स्ट मॅच मसनाई माता 11 साईकडे विपक्ष शिवतेज लेंडोरी. दोन्ही टीमचे कॅप्टन, आम्ही आपलं लक्ष वेधतोय. पहिल्या डावाखेर नाणेफेक केली जाईल. त्यानंतर शिवगर्जना 11 मिरासवाडी, अचानक 11 बनपुरी, दोन संघ इन ॲक्शन असतील. कालच्या दिवसाचा विचार केला तर ज्या प्रकारे खेळ केला आई वडजाईदेवी मालदन, न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी हे टॉप 4मध्ये दाखल झालेत. आज कोण दोन संघ होतील टॉप 4मध्ये दाखल हे पाहायचं आहे. षटक क्रमांक 2
निलेश.
निलेश शेलार.
समोर साहिल सूर्यवंशी. पहिले 6 चेंडू साहिल नॉन स्ट्राईकला उभे राहिले आणि त्यानंतर पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतील. आता क्षेत्ररक्षण विखुरलं गेलंय, गॅपमध्ये फटके खेळावे लागतील. बॅकवर्ड पॉईंट आहे, cover, mid off, mid wicket वर्तुळाच्या आतमध्ये. लोअर फुलटॉस चेंडू ड्राईव्ह केला, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक दूर आहे, एकदा प्राप्त केली जाते, दुहेरीचा प्रयत्न होईल, दुसरी धाव देखील वेगाने प्राप्त केली जाते. चांगलं क्षेत्ररक्षण स्वीपर कव्हरला, 2 धावा रोखू शकणार नाहीत, पण 2 धाव्याने खातं उघडलं जात आहे फलंदाज साहिल सूर्यवंशी यांचं. ओव्हरपी चेंडू, बॉटमचा चांगला वापर केलाय, मिड विकेट क्लिअर करेल मळाईदेवी चषक 2025 षटकार. या फटक्यांची गरज आहे साहिल सूर्यवंशी आणि टीम मराठा वॉरियर्स शिरळा. टीमची धावसंख्या धावफलकावर 17. हा पहा रिप्ले तुमच्या समोर, आमचा कॅमेरामॅन तेजा. आणि ज्या प्रकारे हा फटका खेळला, हा चेंडू आता गवतातून त्या झाडांमधून शोधून आणावं लागेल. आयोजकांचं काम देखील वाढलंय. आज विचार केला तर संपूर्ण मळाई देवी स्पोर्ट्स कुसरुंड संपूर्ण टीम आहे, सर्व ग्रामस्थांची कालपासून उपस्थिती, कुसरुंड गावचं आयोजन आणि ज्या कुसरुंड संघाला, मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड संघाला पाटण तालुक्यामध्ये एक शिस्तबद्ध संघ म्हणून ओळखलं जातं आणि जो पंचांचा निर्णय जो काही असेल तो संघ नेहमी मान्य करतो, मग तो चुकीचा असू द्या बरोबर असू द्या. आणि या क्रिकेटचा सन्मान करणारे एक चांगला संघ म्हणून त्या संघाची ओळख. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, लॉंग ऑन आहे अमृत, एक धाव प्राप्त केली जाईल. साहिल सूर्यवंशी चांगलं क्रिकेट, षटकार आल्यानंतर सिंगल घेतली आहे, स्ट्राईक रोटेट केली जाते. टीमची धावसंख्या धावफलकावर 18. पहिल्या 3 चेंडूवर धावा खर्च केल्यात निलेश साळुंके यांनी 9. आता समोर जय, पायावर टाकलेला चेंडू फ्लिक करण्याचा प्रयत्न, चांगला यॉर्कर. या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात क्रिकेटमध्ये. लेग बाय स्वरूपात यश निश्चितच धाव प्राप्त होईल. एक सिंगल प्राप्त होते लेग बायची, स्ट्राईक पुन्हा एकदा रोटेट होईल. या धावा महत्त्वाच्या असतात. बिगेट केलाय, लेंथ बॉल पिक केला आणि फेकून दिलाय काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून झाडांमध्ये. फलंदाज साहिल सूर्यवंशी पेटंट स्ट्रोक, मळाईदेवी चषक षटकार. या षटकामध्ये 2 षटकार ठोकलेत निलेश साळुंके यांच्या विरोधात, निलेश शेलार यांच्या विरोधात साहिल सूर्यवंशी यांनी. हा पहा रिप्ले तुमच्या समोर, काय लाजवाब फटका खेळला.
अशा प्रकारचे फटके तुम्हाला खुश करून जातात. सकाळचं सत्र आहे, हाय बॅकलिफ्ट, बॅट स्विंग आणि खेळता क्षणी ज्या प्रकारे चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला असं वाटलं की 6 धावाच प्राप्त होतील. 1 to go, 25 धावा. फुलटॉस चेंडू गॅपमध्ये फटका खेळलाय. अमृतला आपल्या उजव्या बाजूला धावावं लागेल. एकदा प्राप्त केली जाते, दुहेरीचा प्रयत्न होत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण लॉंग ऑफला अमृत शेलार यांचं. एक सिंगल प्राप्त होईल. साहिल सूर्यवंशी स्वतःकडे ठेवतील स्ट्राईक. टीमची धावसंख्या 26,
मस्त मारतो
26. आणि ज्या प्रकारे साहिलने या षटकामध्ये बॅटिंग केली आहे, बॅट स्विंग चांगलं आहे, बॅकलिफ्ट चांगली आहे आणि या ज्यावेळेला एखाद्या खेळाडूची बॅट स्विंग चांगली असते ना, मग ते क्रिकेट कोणतंही असू द्या, rubber ball, tennis ball, leather ball, तुमची बॅट स्विंग, तुमची बॅकलिफ्ट कशी येते त्यावर खूप काही अवलंबून असतं.
फुटबॉल पण
आणि या साहिलने ज्या प्रकारे पाचच्या षटकामध्ये बॅटिंग केले, प्रभावित केले. अंतिम षटक सतीश कदम अंतिम षटकासाठी दाखल झालेत. समोर साहिल जे नाबाद 16 धावांवर खेळत आहेत. आड्या बॅटने खेळायचा प्रयत्न, ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू, पहिला चेंडू अवांतर हाताळलाय सतीश कदम. स्लॉग ओव्हरचं षटक घेऊन आलेत.
लवकर.
या अंतिम षटकामध्ये किती धावा येतील, कारण सध्याचं क्रिकेट खूप फास्ट झालंय.
ऐका ना दादा, इथे ना लक्ष ठेवा, मॅच चालू होईल टाइम द्या. हो, दादा कुठे आहे?
पहिला चेंडू अवांतर आलाय सतीश कदम. यानंतर आता मात्र कशा प्रकारे रणनीती असेल हे पाहायचंय. दुसऱ्या बाजूला विचार केला तर जय सूर्यवंशी यांची बॅट अद्याप शांत आहे आणि त्याचा फायदा कुठेतरी टीम एकता मिरगाव घेऊ शकते. मिरगाव संघ आणि याच्या संघाच्या नावामध्ये एकता हा शब्द आहे, युनिटी त्यांची शक्ती. गतीमध्ये परिवर्तन, फटका फसलाय. स्वतः यष्टीरक्षक चेंडूचा अंदाज घेत असताना कॅच ड्रॉप. अशा प्रकारच्या कॅचेस सोडणं तुम्हाला महाग पडू शकतं. प्रथमेश शेलार होते यष्ट्यांच्या मागे आणि थोडीशी उशिरा गेले म्हणावं लागेल, कारण चेंडू दीर्घकाळ हवेमध्ये होता. साहिल सूर्यवंशीचा सुटलेला झेल या मॅचमध्ये काय रंग भरलेले पाहायचं आहे. दुसऱ्या बाजूला जय सूर्यवंशी ऑन स्ट्राईक. खोदून काढण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केला आहे, लॉंग ऑफ आहे ना, ते वन बाउंड चेंडू पकडला जाईल. दुहेरीचा प्रयत्न होत नाहीये, कारण साहिल सूर्यवंशी यांनी चांगली बॅटिंग केली हेच मात्र दर्शवत असताना 28, 29, 29.
गतीमध्ये परिवर्तन, short arm jack, backward square leg आहे तैनात, धावची संधी असेल, डायरेक्ट हिट अगदी हातामध्ये केलाय आणि अंतिम षटकामध्ये साहिल सूर्यवंशी होतील धावबाद.
भारी डोकं वापरलं ना.
चांगलं क्षेत्ररक्षण MS यांचं, स्वतः कर्णधार आहेत आणि या फेकी कुठे करावी हे देखील तुम्हाला सुचणं खूप महत्त्वाचं आहे सर, कारण नॉन स्ट्रायकरला फेकी करायची आहे, बॅटर एंडच्या फेकी करायची हे तुम्हाला खूप विथिन सेकंदामध्ये डिसिजन घ्यावं लागतं. हा क्रिकेटचा खेळ आहे. नवीन फलंदाज
त्यांचं पण कौतुक. अमोल ना.
अमोल सूर्यवंशी, चांगली गोलंदाजी आहे सतीश यांची. आणि बॅटने खेळायचा प्रयत्न, अप्रतिम यष्टी रक्षण प्रथमेश शिलार यष्ट्यांच्या मागे उर्वरित काम पूर्ण करत असताना 2 to go. चांगलं षटक सतीश कदम, अवघ्या 3 धावा खर्च केल्या त्यांनी अद्याप आणि 2 चेंडूमध्ये एक मोठा फटका हवा इथून शिरळला. कमी गतीने टाकलेला चेंडू फलंदाज यष्टी रक्षकाला बीट करून गोशांकी क्षेत्रामध्ये यस लेग बाई स्वरूपात एक धाव प्राप्त होईल. 1D 30 धावा धाव फलकावर, 1 to go, 30 runs on board. चला टॉससाठी या मसनाई माता 11 साईकडे शिवतेज लेंडोरी कॅप्टन, आपण टॉस करणार आहोत. 30 धावा धाव फलकावर, एक बिगिट इथून हवी आहे जय सूर्यवंशी यांना. लोअर फुलटा चेंडू चांगला ड्राईव्ह केलाय, मिडऑफचा क्षेत्ररक्षकाने प्रयत्न चांगला केला. स्वीपर कव्हर आहे तैनात, एक धाव प्राप्त केली जाईल. धुळेचा प्रयत्न होतोय, फेकी अगदी योग्य दिशेला केलाय, अवघी एकच धाव प्राप्त होईल या शेवटच्या चेंडूवर. चांगलं आणि उत्तम दर्जाचं षटक सतीश कदम यांचं अंतिम षटक. अवघ्या धावा खर्च केल्या त्यांनी या षटकामध्ये 4, टीमची धावसंख्या 31 आणि 32 धावांचं लक्ष असेल विजयासाठी. Ekta Mirgaon 32 runs to win. Amitdada Shinde आपल्या शुभ हस्ते आपण नाणेफेक करत आहोत.
तू इथं दिवसभर थांब.
चला दोन्ही टीमचे कॅप्टन या. शिवतेज लेंडोरी विपक्ष मसनाई माता 11 साईकडे. टॉसचा बॉसमध्ये अनिल पवार साहेब यांचा कटआउट पाहतोय. कलावती किचन आणि इंटेरियरचे सर्वे सर्वा, बेलास केक शॉप, सह्याद्री गुळाचा चहा, गोल्डन केक शॉप सातारकर. कॅप्टन चला फास्ट या. शिवतेज लेंडोरी कॅप्टन शिवतेज लेंडोरी. नितीन गायकवाड कॅप्टन आहेत मसनाई माता 11 साईकडे. शिवतेज लेंडोरी कॅप्टन या, चला प्लीज टॉस करणार आहोत.
ऐका ना, ती टीम आहे का? विजयदा, विजयदा, विजयदा कुठे आहे? विजयदा कुठे आहे? त्याला शिवतेज लेंडोरीची टीम आले का? ते लोक काय बोलणार भाई, चार वेळा तर सांगितलं.
टीम शिवतेज लेंडोरी आपण कॅप्टन या प्लीज रिपोर्टिंग करा.
ती टीम आहे का पण? ए भाई अक्षय, ठीक आहे चालेल, सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला काय पाहिजे ते हे थांबा, मी तुम्हाला सांगतो. बॉसला फोन करतो, थांबा.
चला मॅच चालू करा प्लीज, जास्त वेळ घेऊ नका.
प्रथमेश आणि टाइम द्या तिकडे.
10-1. प्रथमेश शेलार पहिला चेंडू सन्मान दिलाय आणि हे चांगलं क्रिकेट. साहिल सूर्यवंशी अष्टपैलू खेळाडूंच्या यादीमध्ये मराठा वॉरियर्स शिळचं एक महत्त्वाचं नाव. फलंदाजी असो, गोलंदाजी असो, क्षेत्ररक्षण असो, अप्रतिम करतात. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, मिडॉनला बीट करण्याचा मानस होता, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण सौरव सूर्यवंशी यांचा आणि निश्चितच आपल्या संघासाठी काही धावा वाचवल्यात. असे प्रयत्न तुम्हाला करावे लागतात. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक प्रगतीपथावर असताना अद्याप 2 चेंडूंचा खेळ झालाय, धाव अवघी 1. साहिल सूर्यवंशी, प्रथमेश शेलार त्यांच्या साथीला स्वतः कॅप्टन MS Mahesh Shelar.
15 4 9.
10 वाजून 1 मिनिटाने पहिला चेंडू टाकलाय. तुम्हाला दिलेत 15 मिनिटं. आता क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. लॉंग ऑफ तैनात केलाय. डीपला मिड विकेट आहे. समोर MS. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, हुक करण्याचा फटका फसलाय आणि यष्टी रक्षक अमोल सूर्यवंशी चुकी करणार नाहीयेत. नाराज आहे स्वतःवर MS, कारण कुठेतरी फटका ऑन साईडला खेळण्याचा मानस होता आणि तो मात्र फसला. शून्यावर बाद झालेत, परंतु जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. 32 धावांचं लक्ष.
मित्रा, तुझं दुकान कुठे आहे रे?
नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झाले. 3 नंबर 3
प्रथमेश होता.
प्रथमेश आणि
महेश होता, महेश आउट झाला.
अजय शेलार. पहिला चेंडू विकेट करण्याचा प्रयत्न, गॅप मध्ये फटका, one bounce over the rope. Ajay Shelar आले, चौकार घेऊन आलेत. चांगला फटका, याच खेळाची गरज आहे. टीमची धावसंख्या धावफलकावर या चौकाराच्या मदतीने 4ने पुढे जाईल. 5 धावा, 5 runs on board.
लवकर तुम न वापस आओगे ते
Full toss चेंडू ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॅटची कडा लागली आहे. अवघी एक धाव प्राप्त होईल, एक सिंगल धाव.
बसंती क्षेत्रात.
1D.
लवकर तुमच्या गाणी बघ. लवकर तुम न वापस आओगे, हम न कहीं जाएंगे तेरे.
32 धावांचं लक्ष या मॅच मध्ये. टीम एकता मिरगाव ओव्हर पिच चेंडू चुकी गेली आहे, चेंडू हवेमध्ये आहे आणि क्लिअर करेल मिड विकेट सीमारेषा पार, आर पार. अजय शेलारांचा वार, चेंडू सीमा पार. मळाईदेवी चषक षटकार. पहिल्या 2 चेंडूवर चांगली गोलंदाजी, पहिल्या 3 चेंडूवर साहिल सूर्यवंशी, त्यानंतर मात्र अजय शेलार मॅचमध्ये एखाद्या हिरोची एंट्री व्हावी तशी त्यांची एंट्री झाली. 12 धावा धाव फलकावर, तर 12 झाल्यात, अजून 12 चेंडूमध्ये करायच्यात 20 धावा. साहिल यांचे शेवटचे 2 चेंडू खराब, तिथे धावा आल्या. कमबॅक करावा लागेल टीम मराठा वॉरियर्स शिरळला.
फिल्डिंगला कोणती टीम आहे? शिरळ. तू कोणत्या टीमचा आहे? मिरगाव.
टीमची धावसंख्या धावफलकावर 12, end of the first over.
Bowler कोण आहे?
बॉस.
बघा ते
ए भावा, ए दादा, ए भावा, ते लोक येत आहेत, येत आहेत. बॉसचा फोन आलेला, येत आहेत ते लोक.
कोण?
हाफ टॅकर चेंडू हुक केलाय, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला संधी होती परंतु दूर राहिलेत. बंडी एक गोशांकी क्षेत्रामध्ये धाव प्राप्त होते. अशा कॅचेस कधी कधी क्रिकेटमध्ये होतात आणि या कॅचेस देखील पकडाव्या लागतात, कारण जर टीम मराठा वॉरियर्सला शिरळला हा सामना जिंकायचा असेल ना तर विकेट्स घ्याव्या लागतील. 2 आठवड्यापूर्वी चॅम्पियन ट्रॉफी शिरळचं आयोजन आपण पाहिलं, ऐरोली दिवा कोळीवाड्याचं मैदान, तिथे या संपूर्ण गाव एकत्र झालं होतं आणि ज्या प्रकारचं त्यांचं आयोजन, प्रत्येकाचं लक्ष वेधलं त्या आयोजनाने. बॅडमिंटन स्ट्रोक बॅकवर्ड पॉईंटला प्रयत्न चांगला केला होता, डीप पॉईंट आहे तैनात, एक धाव प्राप्त केली, दुसरीचा प्रयत्न होतोय, दुसरी धाव वेगाने प्राप्त करण्याचा मानस, यश प्राप्त होत आहे. प्रथमेश शेलार काय वेगाने धाव पूर्ण करत असताना 2. मी कौतुक करेन अजय शेलार यांचं देखील, कारण ज्यावेळेला तुम्ही आपल्या सहकार्याच्या धावा धावता, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत क्रिकेटमध्ये. Cricket is a game of team work. Cricket हा सांघिक खेळ आहे. तुमच्या धावा जेवढ्या महत्त्वाच्या तेवढ्या तुमच्या सहकार्याच्या देखील धावा खूप महत्त्वाच्या असतात, त्या धावाव्या लागतात. हाफ टॅकर चेंडू, प्रथमेश शेलार ब्रँडेड स्ट्रोक चेंडू डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पार, मळाईदेवी चषक खणखणीत षटकार. आणि यासाठी प्रथमेश शेलार यांची ओळख आहे. आज कोयनेचं क्रिकेट असू द्या, पाटण तालुक्याचं क्रिकेट असू द्या अथवा पश्चिम महाराष्ट्राचं क्रिकेट असू द्या, या खेळाडूने गाजवलंय. आणि या ज्या प्रकारे आघाडीला येऊन बॅटिंग करतात, कॅल्क्युलेशन चांगलं आहे. हा पहा रिप्ले तुमच्यासमोर, 21 धावा. जय सूर्यवंशी यांना या मॅचमध्ये सूर गवसला नाहीये. बॅटिंग असो गोलंदाजी असो, कमबॅक करावं लागेल त्यांना. हेलिकॉप्टरचा फटका उडवलाय आणि लँड होईल लॉंग ऑफ सीमारेषा पार. प्रयत्न चांगला केला साहिल सूर्यवंशी यांनी, पण त्यांच्या डोक्यावरून चेंडू फरार झालाय. आणि मॅच आता इथून खुली झाली. 27 धावा, 5 धावांची गरज आहे. प्रथमेश शेलार का बॅटिंग करतात या मॅचमध्ये, चांगली बॅटिंग. 5 धावांची आवश्यकता. MSD स्टाईलने मॅच केले फिनिश, टाटा बाय बाय केलं जातं चेंडूला. आता चेंडू आणावा लागेल शोधून. सामना जिंकला टीम एकता मिरगाव आणि आयोजकांचा देखील वेळ वाचवला, हे करायला पाहिजे.
आणि बॉसचा फोन केलेला येतात.
आणि या मॅचचा hero player of the match no doubt, run machine of Ekta Mirgaon Prathamesh Shelar. या.